बघा, काल इम्तियाज जलील बुलढाण्यामध्ये आले आणि मला पोलिसांनी सांगितलं की त्यांना नोटीस बजावलेली आहे, ते कुठलंही असं वक्तव्य करणार नाहीत आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना मज्जाव केला नाही. आम्हाला जरा वाईट असतं माहीत असतं की अशा प्रकारे तो काही विषारी वक्तव्य करणार आहे तर आम्ही मराठ्याच्या मराठवाड्याच्या बाउंड्रीच्या बाहेरच त्याला तिकडे वापस पाठवलं असतं. परंतु आम्हाला या विषयाला जाती रंग द्यायचा नाही आहे. मला माझं त्याला आव्हान आहे की तू हा विषय तुझ्या तुझ्या धर्मावर नेऊ नको, मी माझ्या धर्मावर नेणार नाही आणि सुरुवात तू केलेली आहे आणि तुलाच माझं आव्हान आहे की तू एक अंडरटेकिंग म्हणजे ॲफिडेविट पोलिसांना दे की आमच्या दोघांचा असं असं द्वंद्व ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही दोघं एकमेकामध्ये भिडणार आहोत. आम्हाला दोघांच्यापैकी काही बरं वाईट झालं तर आम्ही दोघंही परस्पर तक्रार करणार नाही. माझ्या या गोष्टीमध्ये माझा धर्म पडणार नाही. मी जाहीर सांगतो, मी माझ्या धर्माचा सहारा घेणार नाही आणि तुझं संभाजीनगर सोड, माझं बुलढाणा सोड, आझाद मैदानावर मुंबईच्या पोलिसांसमोर आपला दोघांचा सामना होईल आणि त्याच्यात जो परिणाम निघेल त्याला सामोरं जायची तयारी ठेव.
काय तारीख देता तुम्ही?
तो म्हणेल ती तारीख, तो म्हणेल तो दिवस आणि तो म्हणेल ती वेळ, पण माझी शर्त एकच आहे, त्यांनी अंडरटेकिंग द्यावं, जातीचा सहारा घेऊ नये आणि मार खाल्ल्यानंतर रडत ठाण्यात जाऊ नये.